येवला शहरात पोलीस महसूल नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त नायलॉन मांजा वापर विरोधात जनजागृती रॅली. संक्रांतोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवण्यासाठी पारंपरिक मांजाऐवजी नायलॉन मांजाचा हा पतंग शौकीनांकडून मोठ्या प्रमाणात होत असतो. या नायलॉन मांजामुळे माणसासह पशुपक्ष्यांची हानी होत असून हा नायलॉन मांजा वापरू नये यासाठी पोलीस महसूल आणि नगरपालिका प्रशासनाच्या वतीने संयुक्तिक नायलॉन मांजा वापर विरोधी भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीसाठी येवला शहरातील सर्व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सामील झाले होते. शिवसृष्टी येवला येथे नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला.
येवला न्यूज साठी सचिन वखारे, येवला.
बंद करा, बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा.
ओके.
जाहीर सूचना. येवला शहरातील तमाम नागरिकांना कळवण्यात येते की तसेच मनुष्य यांच्या जीवाला धोका होऊ शकतो.
आज ही रॅली काढण्यात आली, नेमकं काय होतं?
आज येवला नगरपालिका, येवला शहर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय येवला व येथील सर्व महाविद्यालय, जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, एन्झोकेम विद्यालय या विद्यालयाच्या वतीने नायलॉन मांजा विरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. येवला तालुक्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर होत असून आतापर्यंत जवळपास 5 घटना झाल्या आहेत आणि ते सर्व प्रकार गंभीर आहेत. कोणालाही इजा होऊ नये आणि यापुढे अशा घटना होऊ नये यासाठी या रॅलीचे आयोजन केलं आहे. यामधून अपेक्षित आहे मोठ्या प्रमाणात जनजागृती आम्ही करू. विद्यार्थ्यांना या रॅलीनंतर शपथ सुद्धा देण्यात येणार आहे.
नमस्कार. आज येवला शहरात येवला नगर परिषद, येवला पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्या वतीने नायलॉन मांजाच्या विरोधात ही जनजागृती रॅली आपण काढलेली आहे. यात मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. शालेय विद्यार्थ्यांना नायलॉन मांजाचा वापर करू नये याबाबत आपण शपथ देणार आहोत आणि या प्रकारे नायलॉन मांजाचा वापर न करता पारंपरिक धागा वापरावा यासाठी आपण ही प्रयत्न चालू आहे.